नमस्कार मंडळी. तर रोज मोठे केस कॅरी करून करून कंटाळा आला होता, तर म्हटलं चला आज छोटे करूयात. तर बघूयात म्हटलं कसा वाटतोय लुक आपला. तर केसांचं तर झालं, कारण केस लॉंग असतील तरच छान दिसतात. पण म्हटलं जाऊ द्यात, असूया, आवडतं जे जे आवडतं ते केलं पाहिजे. तर सगळी कामं तर सकाळची आवरली होती, स्वयंपाक, कपडे, भांडी वगैरे सगळं आवरलेलं, किचनमधलं सर्व काम झालं होतं. तर देवापुढे दारापुढे रांगोळी काढून घेतली आणि घरातले सर्व मेंबर आपापल्या कामानिमित्त बाहेर गेले. विराज देखील स्कूलमध्ये गेला, घरी मीच होते, त्यामुळे मग मी देखील स बाकीचं राहिलेलं काम आवरून मीही माझं पंचिंग केलं, म्हणजे ब्लाऊज स्टिचिंगसाठी. खरंच दोन तीन दिवस झालं काय मला मशीन काढताच नाही आली, कारण घरातलं थोडंसं काम होतं, त्यामुळे मग काय दोन दिवस झाले मी ब्लाऊज स्टिच नाहीत केले. आणि कस्टमरचे हे ब्लाऊज आहेत, हे काही अर्जंट नव्हते, त्यामुळे मी हे जास्त काही लोड घेतला नाही. पण म्हटलं जाऊ देत, कस्टमरचे आहेत, कधी ना कधीतरी आपल्याला ते स्टिच करायचेच आहेत. तर मग एक ब्लाऊज स्टिच केला, दुसऱ्या ब्लाऊजची तयारी केली, कारण विराजच्या स्कूलचा टायमिंग झाला होता. तर तुम्ही बघू शकता केस मी परत आहे त्या पोझिशनला घेतले आणि मी विराजला घ्यायला स्कूलमध्ये गेले. विराजची स्कूल ही बारा वाजता सुटते. विराजला घेऊन स्कूलमधून घरी आले. विराजला हे रुटीन माहीत झालेलं आहे रोजचं, की सकाळी आपल्याला लवकर उठायचं असतं, शाळेत जायचं असतं, शाळेतून घरी आलं जेवण करायचं, अभ्यास करायचा, जो काय असेल तो होमवर्क करायचा आणि मग झोपायचं. आणि तीन साडेतीन चार वाजता उठलं की आपल्याला आईसोबत जायचं आहे बाहेर. हे त्याचं रोजचं ठरलेलं रुटीन आहे आणि खरंच तो काही त्रास न देता ते रुटीन फॉलो करतो. त्याला कोणती आता गोष्ट सांगायची जास्त गरज पडत नाही. सकाळी सर्वजण त्याला एकदा एकदा रिमाइंडर देतात, आई हे दादा की हे असं असं आहे दिवसभराचं रुटीन. तर मी दुपारून काही कामानिमित्त बाहेर जाते, तर घरी कोण नसल्यामुळे त्यालाही घेऊन जावं लागतं. कधी दादा असतात घरी तर मग त्यांच्यापाशी राहतो तो, पण दादाही कधी नसतील तर मग मला त्याला घेऊन जावं लागतं. तर तो त्याची झोप झालेली आहे. झोपेतून उठला की मी निघायची तयारी केली. तर येताना माहिती आहे थंडी पडणार आहे, गार लागणार आहे, त्यासाठी मग त्याचं जर्किन, पाण्याची बॉटल आणि थोडंसं खाण्यासाठी असं घेतलेलं आहे आणि आम्ही दोघं निघालेलो आहोत. तर यायला जेमतेम साडेसात आठ होतात रोजचेच, तोपर्यंत मग आई निम्मा अर्धा स्वयंपाक करतात मी येईपर्यंत.
तर कधी कधी मग दुपारीच आम्ही थोडाफार स्वयंपाक करतो आणि मग संध्याकाळी थोडासा, कारण हे असं रुटीन आहे गेले पंधरा वीस दिवस झालं. तर बसमध्ये गेलो पी एम टीने आणि नेहमीप्रमाणेच विराजने माझ्यासाठी जागा बुक केलेली आहे. आणि निगडीच्या बस स्टॉपला उतरलं, लगेचच रोड क्रॉस करून पलीकडे लागते ती देहूला जाण्यासाठी बस. तर विराज देखील माझ्यासोबत येऊन येऊन छान ट्रेन झालेला आहे. त्याला असं गर्दीचीही भीती नाही वाटत किंवा रोड क्रॉस करताना वगैरे. तर या देखील बसमध्ये तो अगोदरच चढला आणि त्याने नेहमीप्रमाणेच दोघांसाठी सीट बुक केली. आणि मग तो मला म्हटला, आई तू खूपदा मी तुझ्या हातामध्ये पाहिले तू कसं तिकीट कॅरी करते, त्याचा एक मी व्हिडिओ घेतो. तर मग त्याने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे जी टेक्निक आहे ती माझी खरं तर ज्यावेळेस मी ऑफिसला जायचे त्यावेळेसपासूनची आहे. जेव्हा कधी मी बसने प्रवास करते तर माझी हीच टेक्निक आहे. तर आम्ही फायनली पोहोचलो आहे देहूमध्ये आणि ही आहे मेन कमान मंदिरामध्ये जाण्याची. पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि ज्या कामासाठी आम्ही गेलो होतो ते काम आम्हाला पूर्ण करायचं होतं. तर इथं आलं की खरंच गावाकडे आल्यासारखं फिलिंग येतं आणि हमखास मला तर गावाचीच आठवण येते. जे काम होतं ते काम कंप्लीट करून आम्ही रिटर्न घरी निघालो. तर ही आहे इंद्रायणी. आणि विराजचं नाही रोजचं ठरलेलं आहे बस स्टॉपला आलं की काहीतरी खायला घ्यायचं. तर मग आज त्याने काही दाणे शेंगदाणे वगैरे घेतले नाहीत, तर आज त्याने घेतलेले आहेत बॉबी. आणि नेहमीप्रमाणेच बसमध्ये चढून त्याने जागा बुक केलेली आहे. तो कोणाला बसू देत नाही, सरळ हात ठेवतो, <laughs> तो नाही बसू देत कोणाला. तर मग आम्ही परत रिटर्न आलो घरी. आणि घरी आल्यावरती काही जास्त स्वयंपाकाचा लोड नव्हता, जो काही थोडाफार होता तो पटकन आवरला. आणि कारण पुढच्याही कामासाठी आम्हाला बाहेर जायचं होतं. तर विराज देखील खरंच खूप छान ट्रेन झालेला आहे पी एम टीने प्रवास करून. त्याला टेक्निक सगळं माहीत झालेले आहेत. आणि होतं मुलांचे तसे आपण ज्या जास्त त्यांना त्या गोष्टी समजावून सांगण्यापेक्षा जेव्हा ते स्वतः अनुभव घेतील त्यावेळेस ते छान ट्रेन होतात. मग घरी आलो, पटकन चहा केला आणि चहा झाला की थोडाफार स्वयंपाक राहिलेला होता तो करून घेतला. आणि आज काही आई जेवायला घरी नव्हत्या, कारण आईंना एका कार्यक्रमासाठी जायचं होतं बाहेर. तर मग आई तिकडे गेल्या होत्या आणि मग आम्ही घेतलं सर्वांनी जेवण करून आणि सर्व किचनमधलं काम आवरून साडेनऊ वाजता आम्ही निघालो डीमार्टमध्ये. लगभग सात आठ दिवस झाले की डीमार्टला जायचं काम आमचं राहतंय आणि आज कसल्याही परिस्थितीत जावंच लागणार होतं.
म्हटलं रोज रोज उद्या जाऊ उद्या जाऊ करत खूप दिवस झाले. तर मग फायनली आम्ही डीमार्टला गेलो. डीमार्टमधून ज्या काही वस्तू हव्या होत्या त्या घेतल्या आणि रिटर्न घरी आलो. तर कसं असतं, ज्यावेळेस आपण कोणत्याही कामाचं शेड्यूल व्यवस्थित ठरवतो आणि त्याप्रमाणे वागतो तर सर्व गोष्टी व्यवस्थित जिथल्या तिथं होतात. पण जर आपण कोणत्याच गोष्टींचं शेड्यूल नाही ठरवलं किंवा हे गोष्ट नाही आज करायची किंवा कंटाळा केला तर खरंच त्याचा कंटाळा आल्यासारखं होतं. तसंच काहीसं माझ्याही बाबतीत झालं. दोन दिवस झाले मी ब्लाऊज काही स्टिच केले नाहीत, त्यामुळे मला आता मशीन घ्यायची म्हणजे शिवायचे ब्लाऊज म्हटलं तरी असं वाटतं की नको जाऊ दे आज. पण कसं असतंय ते शेवटी काम आहे, कोणतंही असलं तरी, आणि ते वेळेत कंप्लीट करणं गरजेचं असतं. चला असो, तर असं आहे आमचं रुटीन आणि डेली बेसिसवर हेच रुटीन सध्या चालू आहे. तर म्हटलं चला त्याचा एक लाँग व्हिडिओ बनवूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.